माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुवार, दत्त जागर, दत्ताचे गाणे. मानव जन्म अमोल रे, दत्त दत्त बोल रे. आज भेटला उद्या नाही भेटणार, भरोसा जीवाचा नाही रे. आज भेटला उद्या नाही भेटणार, भरोसा जीवाचा नाही रे. मानव जन्म अमोल रे, दत्त दत्त बोल रे. आज भेटला उद्या नाही भेटणार, भरोसा जीवाचा नाही रे. दत्तगुरूची सेवा कर त्रैलोक्याचा परमेश्वर. दत्तगुरूची सेवा कर त्रिलोकीचा परमेश्वर. मंदिरात जाऊन डोके चरणावर, मंदिरात जाऊन डोके ठेव चरणावर. राहू नको तू अमोल रे, दत्त दत्त बोल रे. राहू नको तू अमोल रे, दत्त दत्त बोल रे. आज भेटला उद्या नाही भेटणार, भरोसा जीवाचा नाही रे. आज भेटला उद्या नाही भेटणार, भरोसा जीवाचा नाही रे. नाही बाळगू स्वार्थ अभिमान, नाही बाळगू स्वार्थ अभिमान. कर दत्ताचे ध्यान, करता करता त्याचे गुणगान. कर दत्ताचे ध्यान, करता करता गुणगान. होई जीवाचे कल्याण रे, गुरु भक्तीला मोल रे. होई जीवाचे कल्याण रे, गुरु भक्तीचे मोल रे. दत्त दत्त बोल रे, दत्त दत्त बोल रे. मानव जन्म अमोल रे, दत्त दत्त बोल रे. मानव जन्म अमोल रे, दत्त दत्त बोल रे. आज भेटला उद्या नाही भेटणार, भरोसा जीवाचा नाही रे. आज भेटला उद्या नाही भेटणार, भरोसा जीवाचा नाही रे. मानव जन्म आज रे, दत्त दत्त बोल रे. आज भेटला उद्या नाही भेटणार, भरोसा जीवाचा नाही रे. मायेचा हा जल संसार, नाही कुणाचा आधार. मायेचा हा जल संसार, नाही कुणाचा आधार. दत्तगुरूची सेवा करुणी जीवाचा उद्धार. दत्तगुरूची सेवा करुणी जीवाचा उद्धार. विचार तू खोल रे, विचार कर तू खोल रे, दत्त दत्त बोल रे. विचार तू कर खोल रे, दत्त दत्त बोल रे. आज भेटला उद्या नाही भेटणार, भक्तीमध्ये डोल रे. आज भेटला उद्या नाही भेटणार, भक्तीमध्ये डोल रे.
आज भेटला उद्या नाही भेटणार, भरोसा जीवाचा नाही रे. मानव जन्म अमोल रे, दत्त दत्त बोल रे. आज भेटला उद्या नाही भेटणार, भरोसा जीवाचा नाही रे. आज भेटला उद्या नाही भेटणार, भरोसा जीवाचा नाही रे. आज भेटला उद्या नाही भेटणार, भरोसा जीवाचा नाही रे. दत्त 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 दत्त.